ग्रीन कॉरिडॉरमुळं दोघांना दृष्टी तर चार जणांना मिळणार जीवदान. nanded येथील कर्तव्यदक्ष यंत्रणेमुळं nanded येथील एक तरुण व्यक्ती मरण पावला आणि मरणानंतर सुद्धा मरावे परी कीर्तिरूपी उरावे म्हटल्यासारखं दोघांना दृष्टी तर चार जणांना जीवदान मिळणारे अवयव ते देण्यात यशस्वी झाले आहेत. खरं म्हणजे माणसाचं जीवन हे क्षणभंगूर असतं, पण nanded जिल्ह्यातील माळाकोळी शाखेतील महाराष्ट्र बँकेचे अधिकारी अभिजित अशोक ढोके या अठ्ठावीस जून रोजी अपघात झाला. त्याच्या डोक्याला जबर मार लागला होता आणि अखेर ब्रेन डेड झाल्याने तो दोन जुलै रोजी मरण पावला. पण अवयवदान देण्याचा कुटुंबियांनी घेतलेला निर्णय आणि शहरातील ग्लोबल हॉस्पिटल यांच्यामुळं दोन किडनी, हृदय, लिव्हर व डोळे काढण्यात आले. नांदेडच्या ग्लोबल हॉस्पिटल मधून ग्रीन कॉरिडॉरद्वारे मानवी अवयव छत्रपती संभाजीनगरला पाठवण्यात आले. ग्लोबल हॉस्पिटल ते nanded विमानतळ वाहनाने हृदय व यकृत जाणार तर nanded विमानतळावरून छत्रपती संभाजीनगर विशेष विमान पुढे पाठवण्यात जाणार आहे आणि तर किडनी विमानाने पाठवली जाणार आहे. अशा प्रकारे दोघांना दृष्टी तर चार लोकांना या ठिकाणी जीवदान मिळणार आहे.
माझा लहान भाऊ अभिजित अशोक ढोके हा माळाकोळी या ठिकाणी महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये तो नोकरी करत असतो. नोकरीच्या निमित्तानं, कामाच्या निमित्तानं, सध्या शेतकऱ्यांच्या पेरण्याच्या निमित्तानं शेतकऱ्यांना लागणाऱ्या क्रॉप रिन्युअल रिन्युअलच्या कामासाठी त्याला बराच वेळ बँकेमध्ये काम करावं लागायचं. आठ नऊ वाजेपर्यंत त्याचं काम चालायचं. त्या दरम्यान तो वापस येत असताना त्याचं कारचा ॲक्सिडेंट झाला आणि ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्याला यशस्वी हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट करावं लागलं. त्या ठिकाणी ॲडमिट केल्यानंतर त्याची प्रकृती कुठल्याही प्रकारची सुधारणा होत नव्हती आणि सुधारणा होत नसल्यानं क्लिनिकल ऑब्झर्वेशनच्या माध्यमातून तेथील डॉक्टर्सनी आम्हाला असं सांगितलं की हा ब्रेन डेड आहे आणि त्याच्या ब्रेन डेडच्या ऑथेंटिकेशनसाठी किंवा त्याच्या अप्रुव्हलसाठी किंवा त्याच्या कन्फर्मेशनसाठी काही टेस्ट आहेत, त्या टेस्ट आपल्याला इथे ग्लोबल हॉस्पिटलला कराव्या लागतील आणि ते केल्यानंतर आपल्याला तो कळेल की ॲक्च्युअलमध्ये तो ब्रेन डेड झालेला आहे. त्या त्या मार्गदर्शनानुसार आम्ही दोन्ही हॉस्पिटलच्या डॉक्टरांशी कोऑर्डिनेशन करून या ठिकाणी आम्ही ग्लोबल हॉस्पिटलमध्ये त्याला काल आम्ही दाखल केलं होतं आणि त्यानंतर इथं झालेल्या तपासण्यानुसार तो ब्रेन डेड झाल्याचे निष्पन्न झाले आणि ब्रेन डेड झाल्याचे निष्पन्न झाल्यानंतर त्यांनी जसं आयुष्यभर इतरांना मदत करणे केली, त्याचा स्वभाव जसा होता तो नेहमी इतरांसाठी झटत होता आणि जिवंत असताना त्यानं केलेलं काम जे आहे ते त्याच्या मृत्यूनंतरही चालू राहावं या अनुषंगानं सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे त्याच्या पत्नीनं, प्रियानं. तिनं सर्वात आधी हा अवयवदानाचा संकल्प मांडला आणि ती म्हटली की माझे पती आज जरी जिवंत नसतील तरी त्यांच्या अवयवांच्या रूपाने कोणाला तरी ते जीवनदान देऊन ते जिवंत राहतील आणि इतरांना जीवनदान देतील. यासाठी तिच्या या निर्धाराला आम्ही सर्वांनी पाठिंबा दिला. आम्ही भाऊ, आमचे भाऊजी, बहीण, आमची आई या सर्वांनी मिळून ह्या अतिशय उदात्त हेतून घेतलेल्या निर्णयाला आम्ही ठामपणे तिला पाठिंबा दिला आणि या ठिकाणी आता सध्या अवयवदानाची प्रक्रिया पार पडत आहे आणि आपण सर्वजण या ग्रीन कॉरिडॉरमध्ये आम्हाला सगळ्यांना सहकार्य करावं. ज्यांना ते अवयव पोहोचवायचे आहेत त्या अवयवांपर्यंत, अवयव त्या गरजू रुग्णांपर्यंत पोहोचवावे यासाठी सर्वांनी सहकार्य करावं. आणि याद्वारे मी पुन्हा सर्वांना नम्र आवाहन करतो की अशा प्रकारे सर्वांनी आपल्याजवळ जे जे काही देण्यासारखं आहे ते निरपेक्ष भावनेनं कुठल्याही अपेक्षेशिवाय इतरांना नेहमी देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अवयवदानाने इतरांचा जीव वाचवला जातो. जीवनाचं महत्त्व काय आहे हे आपल्या सर्वांना कळतं. त्या अनुषंगानं आपण सर्वांनी अवयव दान करावं. जे जे आपल्याला दान करता येईल त्या पद्धतीनं करण्याचा सर्वांनी प्रामाणिक प्रयत्न करावा.
आज आपल्याकडं Abhijit Ashok Dhoke, thirty seven year male, स अठ्ठावीस तारखेला माळाकोळी इथे ॲक्सिडेंट झाला. तो एम जी बीचा महाराष्ट्र मराठवाडा ग्रामीण बँकेचा मॅनेजर होता. तर चार दिवस तो येशूसाईमध्ये ॲडमिट होता. काल त्याचा ब्रेन डेड डिक्लेअर झाल्यानंतर तो पेशंट आपल्याकडे शिफ्ट झाला आणि त्यांच्या नातेवाईकांना असं ठरवलं की त्यांना डोनेट करायचं, ऑर्गन डोनेशन करायचं आहे, कारण अवेअरनेस चांगल्यापैकी लोकांमध्ये आलेला आहे, स्वतःहून तयार झालेले आहेत ते. त्यामुळं दोन किडनी, लिव्हर आणि हार्ट हे आणि कॉर्निया ह्याचा आज आपण ट्रान्सप्लांट करतो आहे. आणि औरंगाबादला लिव्हर, हार्ट आणि किडनी बाहेर जात आहेत, कॉर्निया इथं नांदेडलाच करतो आहे आपण.
आपल्या
ग्लोबल हॉस्पिटलचा हा पाचवा ग्रीन कॉरिडॉर आहे. आपल्याला प ट्रान्सप्लांट आणि हे रिट्रिव्हलची परमिशन दोन हजार सोळामध्ये मिळाली, तेव्हापासून हा पाचवा आहे. मध्ये कोरोनामुळं कमी झाला होता, पण आता लोक सुरू झालेले आहेत. मागच्या आठवड्यात पण होता आहे, पण ऐनवेळेस पेशंट फिट नसल्यामुळं आता हा भेटलेला आहे आपल्याला.
लोकांना काय आवाहन कराल सर आपण अवयवदान चळवळी?
अवयवदान हे केलं तर एका पेशंटमुळं जे काही झालेलं आहे त्यांचं नुकसान, त्याच्यामुळं पाच लोकांना ते जीवदान देऊ शकतात. आता ह्या पेशंट आता मिनिमम पाच लोकांना, एक हार्ट, लिव्हर आणि दोन किडनी आणि एक कॉर्निया, म्हणजे दृष्टी पण देऊ शकतात, जीवनदान पण देऊ शकतात.
ठीक.
Marathwada Neta YouTube share करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि फॉरवर्ड करा. नमस्कार.